नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीतील जुन्या मुंबई पुणे महामार्गालगत असलेल्या सूर्या ढाब्याच्या मोकळ्या पार्किंगमध्ये टँकरमधून पांढऱ्या रॉकेलची चोरी होत असल्याची गोपनीय माहिती वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांना मिळाली असता त्यांनी तात्काळ सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार डोईजड यांच्यासह स्टाफला रवाना केले. कान्हेगावच्या हद्दीत सूर्या ढाब्याच्या पार्किंगमध्ये इंडियन ऑइल कंपनीचा टँकर नंबर MH 14 LQ 5518 यामधून टँकर चालक उस्मान गुलाब फराज, वयवर्ष 37, राहणार अक्कलकोट, जिल्हा सोलापूर याने टँकरचे सील तोडून पिकअप जीप नंबर MH 14 GU 6909 वरील चालक मुकुंद केदारी, वयवर्ष 26, राहणार इंदोरी, तालुका मावळ याच्या मदतीने टँकरमधील रॉकेल चोरून काढत असताना मिळून आले. सदर चोरीबाबत टँकरवरील चालक उस्मान याच्याकडे चौकशी केली असता प्राप्त माहितीनुसार टँकरमधील पांढरे रॉकेल हे सूर्या ढाब्याचे मालक नारायण यांच्या मदतीने विक्री केली जाते, म्हणून नारायण यांच्या सांगण्यावरून हे रॉकेल काढले आहे. टँकर व पिकअप चालक यांनी चोरलेले 300 लिटर पांढरे रॉकेल, 8 नग निळ्या रंगाचे प्लास्टिकचे बॅरल, द्रवपदार्थ काढण्यासाठी वापरण्यात येणारा पाईप, टँकर व पिकअप जीप इत्यादी साहित्य जप्त करण्यात आले. गुन्ह्यातील आरोपी उस्मान गुलाब फराज व सूरज मुकुंद केदारी यांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांची 1 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. सदरची कारवाई पंकज देशमुख, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, रमेश चोपडे, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग, सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस अधीक्षक लोणावळा उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली कुमार कदम, पोलीस निरीक्षक वडगाव मावळ, शीतलकुमार डोईजड, सहाय्यक पोलीस निरीक्षक, अजित ननावरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार विशाल जांभळे, गणपत होले, उमाजी मुंडे, पोलीस शिपाई अधिकराव झेले, प्रशांत भोईर, किरण ढोले, गणेश होळकर, महिला पोलीस शिपाई नेहा भोर यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.